सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेची 116वी बॅच संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून अविरतपणे सुरू असलेल्या व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज साहेब व युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन लायन्स I hospital, Sangli येथे मोतीबिंदू ऑपरेशनची 116वी बॅच पार पडली. सदर बॅचमध्ये आज आठ रुग्णांचे मोफत ऑपरेशन करण्यात आले. गेले अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गरजू आणि गरीब रुग्णांना रुग्णसेवा देण्यात येत आहे. या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील हजारो रुग्णांना आरोग्यसेवेचा लाभ मिळत आहे. तरी या आरोग्य शिबिराचा ज्या गरजू रुग्णांना लाभ घ्यायचा असेल, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या आपल्या भागातील स्थानिक पदाधिकाऱ्याशी संपर्क साधावा, असे आवाहन शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज साहेब यांच्याकडून करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलाईट क्रिकेट क्लबचे सचिव युसुफ जमादार व क्लबचे सदस्य व राष्ट्रीय खेळाडू अमित फारणे उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर अध्यक्ष सागर घोडके, कुपवाड शहर अध्यक्ष तानाजी गडदे, पक्षाचे आरोग्यदूत उमर गवंडी, प्रमुख सचिव शुभम जाधव, महालिंग हेगडे, संगीता जाधव, सुरेखा हेगडे, मुन्ना शेख, रोहित आठवले यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कामाचा पाठपुरावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आरोग्यदूत उमर गवंडी, प्रमुख सचिव व विद्यार्थी शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर शुभम जाधव व पक्षाचे खजिनदार निलेश शहा, रोहित आठवले यांनी केला.
राज्याचे नेते व राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय संजय बजाज साहेबांनी जे चालू केलेलं आहे, जयंत पाटलांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराच्या माध्यमातून जे आता डोळ्याचे ऑपरेशन 116वी बॅच आज संपन्न झाली. ह्या डोळ्याच्या ऑपरेशनसाठी जवळजवळ 14 जणांची आज बॅच झाली. त्याच्यासाठी प्रमुख पाहुणे राष्ट्रीय क्रिकेटपटू अमित फारणे तसेच ज्येष्ठ संघटक क्रिकेटपटू युसुफभाई जमादार हे आज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले. तसेच आधार डायग्नोस्टिक सेंटर जे स्वर्गीय घनश्याम शेठ बजाज यांच्या ट्रस्टच्या वतीने आणि आमच्या आरोग्याचं काम बघणारे आरोग्य मित्र, आरोग्य दूत उमरबाई गौंडे यांनी खनबागमध्ये चालू केलेल्या आधार डायग्नोस्टिक सेंटरमध्ये 50% सवलतीच्या दरामध्ये संपूर्ण आरोग्याच्या ज्या काही हे असतील सोयी, सुखसोयी, त्या पूर्णपणे 50 टक्केच्या आधारावरती खनबाग नळबागमध्ये उपलब्ध केलेल्या आहेत. त्याचासुद्धा लाभ सर्व नागरिकांनी आणि ह्यांनी घ्यावा ही नम्र विनंती.